सूरज पाना नाही ब्लॉग.
चल लवकर एक खुरप्या घे.
खुरप्या पण आम्हीच घ्यायचा.
हा मग ठेवला की घरात गेला. तर आता आम्ही आहे ना पाना काढूक जाता.
स्वतः बाजीराव सारखे येणार स्वतः.
बाजीराव म्हणजे अरे खयचो बाजीराव दिसतंय मी तुका.
या बघा.
चला तर पाना काढूक जाता आम्ही आता. तर नमस्कार मंडळी, कशा सगळे मस्त ना? तर तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत हा. तर ब्लॉग काय काय दिवसानंतर टाकते मी. आमच्याकडे गोकुळाष्टमीचो मांडा, मांडच बोलतात ना ते का? हां, तर तो आमच्या हा आमच्या इकडे त्याची तयारी चालू हा. काल मी एक शॉर्ट टाकलेले त्याच्यावर ना, आणि आज जो तो ब्लॉग हा त्याच्यावर. आज पण एक शॉर्ट टाकणार आहे आणि ह्यो ब्लॉग हा तयारी वगैरे सगळा तुमका दाखवणार आहे मी. तर आता आम्ही इलाव केळीची पाना काढू. सूरज काय घेऊन येले, सूरजच्या उसातच आलं इलाव. तो सूरजचा ऊस आहे बघा,
सुरेश तू दाखव सगळ्यांका गावात सुरेश तू काय तो
आता दाखवते तुमका बघा. रस्तो दाखवू का, लोकेशन टाकू काय?
लोकेशन.
आता दुसऱ्याच्या ऊसात आम्ही न सांगता कसं काय येणार, म्हणून मी मालकाकच घेऊन येईल ऊसात. आहे जरा हेल्प पण होईल तेवढी. केळीची बाजूक पण अभिषेक हा, त्याच्यामुळे थंय जायचं आमका आता ही तयारी करून.
तर आमच्या पाना काढू.
अभिषेकच आहे ना त्यांच्याकडे. इकडे काच बघा कशी मोडली आहे, कोणी मोडला रे? कुपाळले डायरेक्ट. युजाबाईची इन्यांची काजा. औषध मारला नाही बऱ्यापैकी,
ब्लॉग माहित आहे.
काच बीच कुपळून टाकला नाही ह्या. तर मित्रांनो ह्या काय केळींच्या पानाचा आम्ही एक डेकोरेशन बनवलेला. सूरजच्या भाचीचा भा भाचीचो बारसो होतो.
बघला.
मी तुमका दाखवते साईडला हय. तर बघा आम्ही डेकोरेशन केलेला ह्या केळींच्या पानांचाच केलेला आणि चवईच्या. किती झाली तुका पण हवी असतील ना? हा, आता मी केळीची पानं उसातनं घेऊन इलय आणि आता होय माळावर इलय. सोनतळीची फुला काढूची होत म्हणून कितीतरी दिवसांवर इलय. किती सोनतळ फुलली आहे बघा मागे. सोनतळी सगळी काढतायत. असं तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघा थोडं. तर मित्रांनो आता घराकडे गेलोय मी आणि आता जातोय तिकडे बोलवलं आणि आरती करूसाठी, आरती वगैरे करू जाते. तर आता जाते इकडे बाजूच्याच घरात आमच्या. आरती सुरू झाली आहे, माका उशीर झालो.
सात जणी बाया टवा काना काना खेळतो, गोकुळामध्ये कृष्ण खेळतो.
उलटा लावलं
हे जाय घेऊन ये जा भाजी. आणि
लय पाठी लावून वला आला
ए भाजी बिजी घेऊन ये जा, मी व्हिडिओ करतोय.
मला आलं काय बसलो आहे तो.
ऋतू ऋतू काय गेलो?
अरे तो गेलो खंय आता इलोच नाही सकाळी.
कल्पन केला
ते असं बंद करीत असतात सर.
गाडी घेऊन खंयतरी गेली आहेत वाटतं.
नाही उलट्या लावल्या.
इने इने गिरव.
हे दे का शिकव शिकव दे का खजलला जो
हो चालला.
दोन लावले, दोन लावले, दोन लावले.
मला पत्रावळी किती
ये बाबा काय चाललं तुझा?
लहान अगदीच लहान.
लहान पोरग्याक बसू का त्याच्यावर. यो यो बघा दोन दोन प्लेटी. अरे ताट घे नाही तर प्लेटीत कसं घेत,
तिथले
लवकर इलं. तर मित्रांनो जेवण खाऊन झाला आमचा सगळा. आणि आमच्याकडे गोकुळ अष्टमीसाठी ते पूजन करूक भटजी का संध्याकाळी सहा वाजता येणार आहेत. तर म्हटलं शेगलाची भाजी भेटता का बघून येऊया. आता घाटी चढतंय मी बघा, पूर्ण दमुक झाला. तर आता जाते मी सूरजकडे आहे. सूरजकडे शेगुलची भाजी ते झाड आहे शेगलाचा, तर बघूया आपल्या ते जमता काय काढूक. दमुक होता पूर्ण, घाटी आहे पूर्ण. तर ते गावी होता. सूरज सूरज काय गे झोपलो की?
झोप येता रे.
तो आता जेवण इलो हा ना खालसून, आता जेवण अंगावर इला, ते झोपलो आहे खाटीवर.
कामा करून लागते तुमच्यासारखे नाही.
हो अरे मग कामाकच चल म्हणतोय.
आणि आम्ही कामा करून जातो दमून इला झोपला आहोत.
अरे ये रे चल. माका नाटका करून दाखवत होतो, घेऊन इले ते का आता बाहेर पाणी मारले पाच टन तोंडावर. या सगळ्यावरचे काढूच असे घेऊन. अरे हकडे पा टाळे होत,
तुमका ते दिसत नाही काय.
हे हकडचे काढे बो. तरी बघा भाजी कसली काढला हो मी हा, सगळी झोपली होत, एवढी भाजी काढला. पाऊस नाही आता उसं घराक जाते, भटजी काकांका घेऊन येतोय. सात टाइम दिलेला आणि पण म्हटलं आता लवकरच यावं तुम्ही, तर त्यांका घेऊन जाते का त्यांच्या घराक.
खंय गेले नाना आणि
काय बा? काय झालं? कसं झालं?
फरसान
कसं झालं?
खंय ठेवू
दे दे इकडे दे, इकडे दे, इकडे नको ठेवू, इकडे ठेव. नाही ठेवू हा.
आगाच्या बघितलं बहीण आहे ना,
हिच्या बहीण दिलं नी तर
ते कोणी पण देऊन दे, विचारायला कोणी द्यायला म्हणून.
काय चालू लागला कोणा त्यांची येतच येणार येवची होत
अनुप्राधे
गेली नाही.
नागसंध्या वर्ष हरि ओम नमस्ते उत्तम सत्यमजी कुमार मुक्ता नमस्ते धर्मदा तमजी शोमश अजो मां बाई बाई समंत ब्रह्मासितम ज्ञान विज्ञान वशी सर्वं जगत सर्वं जगत सर्वं जगंतो प्रत्येजितं भूमि त्वार वाकुदं गुणेत्र कालतो स्वामी गुणधायं ज्योत्यं तं ब्रह्मा तमो विश्वं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मसं गणाधि पूर्व चार गणार्थे तणकार पूर्वम अकारो मध्ये शांतिरूपम बिंदुरूपम संध्या गीता संधी जय शागण इचक गायन सिद्धागण पत्र देवता ओम गण पुष्पं समर्पयामि.
चालत दिलास काय? खंय नाही येतास तुम्ही?
दुर्वा दुर्वा
घस घसारेनच येता?
दुर्वांग समर्पयामि. तांदूळ घालून नमस्कार करा.
हा
अलंकाराते अक्षतायाम समर्पयामि.
हा
ती असती एक तास लागता.
वस्त्र आहे केलं ना, वस्त्र घालायचं.
नदीत गेलोय, नारळ फोडतो तो देवाचो.
वस्त्रोप वस्त्रार्थे कापो वस्त्रं समर्पयामि.
हा हा
तिथून वर गेलोय, परत आता येलोय.
हो, तांदूळ घालून नमस्कार करा.
नारळ आज सोडलास तो उद्या नाही.
देवता आता तिकडे हे ठेवलंय ना, त्याला जरा
हा एकलो उद्या नाही नारळ घेऊन, उद्या फक्त आंघोळी.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रं सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी. फुल घाल. हरिद्राम कुंकुमं सौभाग्य द्रव्याणि सम शुभं दे धन दे पुत्रां दे मोक्षां दे सर्व कामावशिते मे. अलंकाराते गोपाल कृष्ण महाराज की जय.
विजय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रारं सदा हृदयारविंदे भवं भवां. श्रीकृष्णाय परमात्मा देवता देवी गायत्री प्राणायाम गोदेवस्य धीमहि धियो यो न हरिद्राम कुंकुमं सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. वसंत हृदयारविंद धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. वामनाय श्रीधराय ऋषिकेशाय दामोदराय शंकरशाय वासुदेवाय बाबा बालकृष्ण देवता या ठिकाणी तुझ्या व्हिडिओ क्लिप केलेला मान्य करून घे. काय चूक अपराध झाली ते क्षमा कर. असलेल्या सगळ्या कुटुंबात सुख शांती दे आणि चांगले बदे. विष्णू मा वसुदेव विक्रम मा पुरुषोत्तमाय मा अधोक्षम नारसिंहाय मा अच्युताय मा जनार्दनाय मा उपेंद्राय मा हरये नमः. ओम श्री कृष्णाय मा प्रणव शिवब्रह्म परमात्मा देवता देवी गायचंदा प्राणायामी मृगा ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्भर्गो देवस्य धीमहि धियो यो न आपो.
तर भटजी काकींका सोडू केलेले हय, त्यांका खंय तरी बोलवूसाठी गाडी इलेली, तर ते जाता जाता आपण पण जाऊया. आपली लाईट गेलेली पूर्ण काळोख होतो. पूजा झाल्यानंतर लाईट इली.
हे पान पान धुवून टाक दे जरा.
तुमचा उपवास होतो काय हो?
हम्म.
उपवास होतो तुमचो?
हो.
काय काय जेवण आपल्याकडे?
अळूवडी आहे,
आणि आणि काय?
पुरी त्यांच्या ताटात जे दिसतं ते सगळं आहे.
आणि शेंगलाची भाजी
भात वगैरे नाही असता?
आणि काळ्या वाटाण्याची आम- काळ्या वाटाण्याची आमटी.
भात वगैरे नसतात?
नाही, भात नसतो आज.
तरीच म्हटलं ताट रिकामी दिसता.
उपवास भात खायचा नाही.
देवाकडे पण ठेवलेलं आहे जेवण देवाकडे.
देवाकडे? हा इकडे. तर मित्रांनो आता आम्ही जेवता. भजनवाले किती वाजता येणार आहोत?
काय नाही.
ते बोलतात की नऊ वाजता येणार म्हणून.
किती?
नऊ वाजता माझं दिले
आता किती वाजले?
झाले.
मग चला तुम्ही जेवायला घ्या.
माका वरती बोलले, कारण आपण तर काही टाइम सांगितलेलो नाही ना कोणाक.
नाही.
चला चला तुम्ही घ्या जेवायला.
नऊ वाजता ते येणार.
दोन बंद आहेत ना.
हो मग आपल्याकडे पहिला
हम्म.
लाडू नाही आणलेले आहेत ना तकडचे?
हम्म. हे काय?
आणलास? हा. तुम्ही कधी जेवणार मग नंतर?
आधी तुम्ही जेवून घ्या, एकेकाने जेवून घ्या ना, म्हणजे बरं पडेल ना.
आवाज कसलो येता?
ते गॅस असा बागबुक होतो,
झटको येता काय मधी मधी ते का?
तसाच होतो मग.
कमी केल्यावर पण येता.
हम्म, तसा येतोच.
तर आपल्याकडे अळवंड्यो, सांबार, काळा वाटाण्याचा, पुरियो आणि शेगलाची भाजी ना.
हम्म.
तर मित्रांनो जेव केव्हा जेवण वगैरे माझा झाला, जेवण वगैरे बसले मी. किती वाजता? नऊ वाजताच आम्ही जेवला आणि आता बघा दहा वाजले आहेत. नऊ वाजता आमका सांगितलं आणि सगळ्यांनी भजनवाल्यांनी येणार म्हणून, अजून काही कोण इले नाहीत. तर व्हिडिओ खूप मोठो झालो हा. मी तुमका आज दिवसभरात काय झ काय काय आम्ही केला होता सगळा मी तुमका दाखवचो प्रयत्न केलाय. सगळा तर मी तुमका पूर्ण दाखवलेला नाही, पण थोडंसं प्रयत्न केलाय तो तुम्ही समजून घ्यावा. आणि कशी वाटली ती व्हिडिओ नक्की लाईक करून कमेंट करून सांगा माका, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.